आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी दादासो भोसले. अ, आज आपण आलो आहोत अ, तोंडलेच्या भैरवनाथ विद्यालय अ, तोंडले या ठिकाणी. तर अ, तुम्ही पाहत आहात हे विद्यार्थी आहेत. अ, इंग्रजी बुद्धिमत्ता अ, स- अ, जी स्कॉलरशिपची परीक्षा असते त्या परीक्षेसाठी ही विद्यार्थी इथं अ, अनेक गावाहून एकत्र झालेले होते. ते आत्ताच अ, परीक्षा देऊन बाहेर पडलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की अ, त्यांचा पेपर कसा गेला आणि ते अ, कुठल्या गावातून आले होते. अ, तुझं नाव काय बाळा?
पूर्वा गोरख.
पूर्वा गोरख जगताप. अ, तो कुठला पेपर दिलास?
मराठी, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता.
बुद्धिमत्ता चाचणी स्कॉलरशिपचा. बाळा, पेपर कसा गेला तुला?
सोप्पा.
सोपा गेला ना? अ, तुझं नाव सांग बाळा.
पूर्वा संतोष रणदिवे.
एका ठिकाणी सर, एका कवर घेतलं का नाही एखादं? अ, पूर्वा अ, पेपर कसा गेला तुझा?
संतोष रणदिवे. सोप्पा.
स्कॉलरशिप मिळेल ही तुला चांगली आशा आहे ना?
हो.
चांगला पेपर घेतल्यानं दिल्यानंतर अभ्यास चांगला केला असेल तर पेपर चांगला जाणार, सोपा जाणार आणि स्कॉलरशिप भेटणार. हं, अभिनंदन तुझं. अं, तुझं बाळा नाव काय?
स्वराज मिलिंद कुंभार.
अं, पेपर कसं तुझे कुठले कुठले पेपर होते तुझे?
मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी.
अं, पेपर कसे गेले?
सोपे.
सोपे गेले ना? स्कॉलरशिप नक्की मिळेल तुला.
हो.
चांगला अभ्यास केला होता त्याच्यामुळे नक्की मिळेल.
हो.
तुझं अभिनंदन. अं, तर अं, ह्या अं, बिजवडी गावचे अं, शाळेतले कर्मवीर भाऊराव पाटील शाळेतील हे सगळे विद्यार्थी होते. अं, बा बाजूच्या आजूबाजूच्या गावातील पण इथे विद्यार्थी आले होते. आपण काही पालक आलेत त्यांच्याबरोबर, त्या पालकांची पण आपण जाणून घेऊया. अं, सर, आपलं नाव काय? बोला की दोन मिनिटं.
माझं नाव लक्ष्मणराव महानवर. माझी अ, मुलगी अ, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय बिजवडी या ठिकाणी इयत्ता पाचवीमध्ये आहे आणि ती या ठिकाणी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी भैरवनाथ विद्यालय तोंडले या ठिकाणी आलेली आहे. आणि अ, तिच्या म्हणण्यानुसार तिला जे आज जे शिष्यवृत्तीचे पेपर झाले ते ज्या शिक्षकांनी, उदाहरणार्थ जे गावडे सर आहेत, त्याचबरोबर जे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाची जी टीम आहे त्यांनी अतिशय परिश्रमपूर्वक अ, सुरुवातीपासून अ, अ, शिकवण्याचं काम केलं आणि त्यापैकी जे शिकवलं त्यापैकी बराच भाग या परीक्षेमध्ये आलेला आहे. आणि मला निश्चित आशा आहे पालक या नात्याने की निश्चितच या विद्यालयातील विद्यार्थिनी आणि विद्यार्थी आहेत यांना निश्चितच चांगल्या प्रकारे यश मिळेल.
अं, नक्कीच अं, यश मिळणार आहे, कारण अं, अं, बिजवडीच्या कर्मवीर भाऊराव पाटील शाळेचे जे शिक्षक वृंद आहेत ते पूर्ण अगदी कष्ट घेतात मुलांच्यासाठी आणि मुलांना जे अध्यापन करतात ते अगदी त्यांच्या अं, ह्याच्या म्हणजे अगदी अं, जीव ओतून त्यांना त्या मुलांना शिकवलं जातं. अं, त्याच्यातले गावडे सर जे आहेत ते गावडे सरांचं प्रत्येक विद्यार्थ्याच्या तोंडी नाव असतंय की बाबा गावडे सर जे सांगतात ते करून घेतात आणि त्याच्यात मुलांना यश मिळतंच. अं, नक्कीच अं, या सर्व विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे यश मिळेल, अं, मुलांना स्कॉलरशिप भेटेल अशी मी आशा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.